ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 14 गुणत्रय विभाग योग. सौ मनीषा भास्कर अभ्यंकर कृत ऑडिओ क्रमांक 1. प्रस्तावना. ज्ञानेश्वरीच्या 14व्या अध्यायाचा 13व्या अध्यायाशी संबंध. भगवंतांनी परम भूयः प्रवक्ष्यामी असं म्हणून स्वतःच या अध्यायाला सुरुवात केलेली आहे. पुन्हा सांगतो असं म्हटलेलं आहे, त्या अर्थी हा अध्याय मागच्या अध्यायाचीच पुरवणी आहे. 14व्या अध्यायाचा मागच्या अध्यायाशी अनुबंध. 14व्या अध्यायाचं नाव आहे गुणत्रय विभाग योग. नावावरूनच स्पष्ट आहे की या अध्यायात त्रिगुणांचा विचार झालेला आहे. दुसऱ्या अध्यायात भगवंत म्हणतात की त्रैगुण्य विषया वेदा, वेद त्रिगुणात्मक आहेत आणि मोक्षप्राप्ती करून घ्यायची असेल तर निस्त्रैगुण्य प्राप्त करून घ्यायला पाहिजे. तिसऱ्या अध्यायात सांगतात की कोणीही कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही, कारण प्रकृतीपासून उत्पन्न होणारे गुण मनुष्याला कर्म करण्यास भाग पाडतात. प्रकृतीच्या गुणांकडून करवली जाणारी कर्मे अहंकाराने मनुष्य आपण केली असं मानतो, असंही त्यांनी तिसऱ्या अध्यायात सांगितलेलं आहे. परंतु गुण व कर्म यापासून आत्मा सर्वथा अलिप्त आहे असे जाणणारा तत्ववेत्ता मनुष्य मात्र गुणच गुणात वावरत आहेत असं जाणून त्या कर्मात आसक्त होत नाही. प्रकृतीच्या गुणांनी मोहित झालेली माणसे मात्र गुणात आणि कर्मात आसक्त होतात. पुढे तिसऱ्या अध्यायातच भगवंतांनी काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः, काम आणि क्रोध हे रजोगुणातून निर्माण होतात व ते महाखादाड पापी आणि वैरी आहेत असं सांगितलेले आहे. तसंच चौथ्या अध्यायात आपण चातुर्वर्ण्य हे गुण व कर्म यांच्यानुसार निर्माण केलेले आहेत असं सांगितलं होतं. पुढे सातव्या अध्यायात हे त्रिगुण आपल्यापासून निर्माण झालेले असून या त्रिगुणांनी जग मोहित झालेलं आहे असं सांगितलंच व आपली ही दैवी येषा गुणमयी मम माया दुरत्यया असं म्हणून आपली ही गुणमयी दैवी माया उल्लंघन करून जाणे अवघड आहे असं सांगितलं. नंतर 13व्या अध्यायात भगवंतांनी म्हटलं होतं की प्रकृती व पुरुष हे दोघेही अनादी असून सर्व त्रिगुणात्मक पदार्थ हे प्रकृतीपासून उत्पन्न झालेले आहेत. प्रकृतीच्या संगामुळे आत्मा आपल्याला बद्ध मानतो आणि प्रकृतीच्या गुणांचा भोग आपल्याला घडतो असं तो मानतो. हा गुणसंगच बऱ्या वाईट योनीमध्ये जन्म घेण्यास कारणीभूत होतो असं 13व्या अध्यायातील 19 आणि 21 या दोन श्लोकात सांगितलं होतं. प्रकृतीसहित अशा पुरुषाला जो जाणतो.
तो पुनर्जन्माला येत नाही. असे त्रिगुणांविषयी अनेक उल्लेख गीतेत पूर्वी येऊन गेलेले आहेत. पुन्हा सांगतो असं म्हणून भगवंत या अध्यायाला सुरुवात करत आहेत. म्हणजे 13व्या अध्यायातील प्रकृती पुरुष विचार हाच येथेही सांगितला जाणार आहे. 13व्या अध्यायाच्या शेवटी भगवंतांनी म्हटलं होतं की क्षेत्र क्षेत्रज्ञयोरेव मंतरम ज्ञानचक्षुषा भूत प्रकृती मोक्षमच्या ये विदुर यांती ते परम. क्षेत्र व क्षेत्रज्ञ यातील भेद आणि कार्यासहित प्रकृतीपासून मुक्त होण्याचा मार्ग जे पुरुष ज्ञानदृष्टीने जाणतात ते महात्मे परब्रह्माला प्राप्त होतात. म्हणजे ब्रह्मप्राप्ती करून घेण्यासाठी क्षेत्र व क्षेत्रज्ञ यातील फरक आणि प्रकृती व तिच्या कार्यापासून विकारांपासून सुटण्याचा उपाय या दोन गोष्टी तत्वतः जाणून घेतल्या पाहिजेत असं सिद्ध होतं. यातील क्षेत्र व क्षेत्रज्ञ विचार 13व्या अध्यायात सांगून झाला, परंतु प्रकृतीचे विकार आणि त्यांच्यापासून सुटण्याचे मार्ग सांगायचे राहिलेले आहेत. ते भगवंतांनी इथे 14व्या अध्यायात सांगितलेले आहेत. आपण क्षेत्र नसून क्षेत्रज्ञ आहोत हे नुसतं ऐकून प्रकृतीपासून सुटका होणार नाही, कारण हे नुसते पुस्तकी ज्ञान झालं. शास्त्रात काय सांगितलं आहे ते जाणून अनुभवायला हवं, तरच प्रकृतीपासून सुटका होईल. भगवंतांनी 13व्या अध्यायात ध्यान, ज्ञान, कर्मयोग आणि गुरुकडून समजून घेऊन त्याप्रमाणे आचरण करायला हवे, तरच तेपि चातितरंत्येव मृत्युम श्रुती परायणाः, जन्म मरण रूप संसार सागर तरून जाता येणार आहे असं सांगितलं होतं. 13व्या अध्यायात प्रकृती व पुरुष यांच्या संयोगापासून सृष्टीची निर्मिती कशी होते तो विचार भगवंतांनी सांगितला. आता आत्मा हा अकर्ता असून सारे कर्तृत्व हे प्रकृतीचे आहे हा सांख्य विचार वेदांतालाही मान्य असल्यामुळं भगवंतांनी क्षेत्र म्हणजे प्रकृतीची तत्वे किती आहेत, त्या प्रकृतीपासून सृष्टी कशी निर्माण होते, आत्मा हा अकर्ता असून सर्व कर्तृत्व प्रकृतीचेच कसं आहे, प्रकृतीचे स्वरूप, आत्म्याचे स्वरूप याविषयी सविस्तर चर्चा केली. य एवं वेत्ति पुरुषम प्रकृतींच गुणैः सह सर्वथा वर्तमानोपि न स भूयोभिजायते. जो पुरुषाला व गुणांसहित प्रकृतीला जाणतो तो सर्व प्रकारे कर्म करत असूनही पुन्हा जन्माला येत नाही असं भगवंतांनी 13व्या अध्यायात सांगितलं होतं. म्हणजे प्रकृती पुरुषाचे ज्ञान करून घेण्यासाठी प्रकृतीला गुणांसहित जाणले पाहिजे, तरच जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटका होणार आहे. तसेच भगवंतांनी म्हटलं होतं की कारणम गुणसंगोस्य सदसद योनी जन्मसू, गुणांची संगती जीवात्म्याला बऱ्या वाईट योनीमध्ये जन्म मिळण्यास कारणीभूत होते. मग साहजिकच प्रश्न निर्माण होतात की गुण कोणते, त्यांचा संग जीवात्म्याला कसा होतो, त्या संघाने जीवात्मा बद्ध कसा होतो, प्रकृती कोणत्या गुणांनी युक्त आहे.
प्रकृतीचे त्रिगुणत्व जाणून मोक्षप्राप्ती कशी होते? सत्व, रज व तम हे जे प्रकृतीचे तीन गुण सांगितले जातात त्यांचे स्वरूप आणि कार्य कशा प्रकारचं आहे? त्रिगुणातीत कसं होता येतं? असे त्रिगुणातीत झालेले पुरुष कसे असतात? वास्तविक जीवात्मा व परमात्मा जर एकरूप आहे तर तसे ज्ञान जीवात्म्याला मुळात होतच का नाही? असे हे सर्व प्रश्न उभे राहतात. आणि हा सर्व विचार सांगण्याकरता गुणत्रय विभाग योग नावाच्या 14व्या अध्यायाला भगवंतांनी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे हा अध्याय 13व्या अध्यायाचाच उत्तरार्थ आहे. ज्ञानदेवांनी या अध्यायाला 38 ओव्यांचे प्रास्ताविक लिहिलेलं आहे. ज्ञानदेवांनी सर्वच अध्यायांना प्रस्तावना लिहिलेल्या नाहीत, पण 13व्या अध्यायापासून पुढे सर्वच अध्यायांना प्रस्तावना लिहिलेल्या आहेत व त्यात त्यांनी सुरुवातीला गुरुवर रूपके करून गुरुंना वंदन केलेले आहे. तत्पूर्वीही 10व्या व 12व्या अध्यायाच्या प्रस्तावनेत त्यांनी गुरुंना वंदन केलंच होतं. ज्ञानदेवांनी 14व्या अध्यायाला 38 ओव्यांची प्रस्तावना लिहिली. स्वामी स्वरूपानंदांनी त्याचं 67 अभंग चरणामध्ये रूपांतर केलं आहे. ज्ञानदेवांनी पहिल्या 15 ओव्यात गुरुंना वंदन केलेलं आहे. त्याचं स्वामींनी 29 अभंग चरणामध्ये रूपांतर केलेलं आहे. व्यवहारातही निवृत्तीनाथच त्यांचे माता व पिता झालेले होते, त्यामुळे त्यांना या जगात श्री गुरूंशिवाय कोणी नाही असं त्यांच्या ओव्यांचा अभ्यास करणाऱ्याला जाणवतं. पहिल्या ओवीत ज्ञानदेवांनी श्री गुरूंना आचार्या, समस्त सुरवर्या, प्रज्ञा प्रभात सूर्या आणि सुखोदया अशी 4 संबोधनं वापरली आहेत. आचार्य, वेदामध्ये आचार्य हा शब्द ब्रह्मोपदेशक गुरूंसाठी वापरलेला आहे. आचार्य हा शब्द आ अधिकचार या धातूच्या प्रयोजकापासून बनलेला आहे. आचार ग्रहण करायला लावतो तो आचार्य. आचारम ग्राहयती इति आचार्य. गुरु शिष्याला सन्मार्ग दाखवतात व त्याला त्या मार्गावर बोट धरून चालवतात. ज्ञानदेवांचे गुरु श्री निवृत्तीनाथ यांनी सुद्धा गुरु परंपरेने आलेला सन्मार्ग ज्ञानदेवांना दाखवलेला आहे आणि म्हणून ते त्यांना आचार्य म्हणत आहेत. पुढचं विशेषण आहे समस्त सुरवर्य. सुरवर म्हणजे देवामध्ये श्रेष्ठ व समस्त म्हणजे सर्व. श्री गुरु हे सर्व देवदेवतांमध्ये श्रेष्ठ असल्यामुळं ज्ञानदेवांनी त्यांच्यासाठी समस्त सुरवर्या हे संबोधन वापरलेलं आहे. पुढचं विशेषण आहे प्रज्ञा प्रभात सूर्या. बुद्धिरूपी प्रभात करणारे सूर्य असा या शब्दाचा अर्थ होतो. लौकिक सूर्य उगवतो तेव्हा तो आपल्या तेजाने रात्रीचा अंधकार दूर करतो आणि सर्व प्राणीमात्रांना आपापली कार्य करण्यास स्फूर्ती देतो. ज्ञानदेव सद्गुरूंची तुलना सूर्याशी करतात, कारण सद्गुरू सुद्धा अज्ञानरूपी अंधकार दूर करतात आणि ज्ञानाची पहाट करतात, शिष्याच्या ठाई ज्ञान जागृत करतात आणि म्हणून ज्ञानोदय करणारे सद्गुरू हे जणू काही सूर्यच आहेत. पुढचं विशेषण आहे सुखोदया.
श्री गुरु शिष्याला ज्ञानाने परिपूर्ण करतात, त्यामुळे शिष्याला जीव ब्रह्मैक्य भोगायला मिळून अनन्वित सुख प्राप्त होते. त्यामुळे या गुरुसूर्याचा उदय शिष्यासाठी सुखकारकच असतो. लौकिकात सुखापाठी दुःख व दुःखापाठी सुख असा पाठशिवणीचा खेळ चालू असतो. दुःखविरहित सुख अथवा सुखविरहित दुःख कधी नसतं. त्यामुळे सुख व दुःख या सापेक्ष कल्पना आहेत. लौकिकात कायमचं सुख कधी प्राप्त होत नाही, परंतु सद्गुरू जीव ब्रह्मैक्य प्राप्त करून देत असल्यामुळं ज्ञानदेव त्यांना सुखोदया हे संबोधन वापरत आहेत, कारण ते सुखाचा उदय करतात. अशी विशेषणे वापरून ते त्यांचा जय जय आचार्य म्हणून जय जयकार करत आहेत. पुढच्या ओवीत त्यांनी सर्व विसाविया सोहम भाव सुहावया नाना लोक हेलावया समुद्रा अशी सद्गुरूंसाठी तीन संबोधनं वापरलेली आहेत. सर्व विसाविया म्हणजे सर्व प्रकारे विश्रांती देण्यास समर्थ असे सद्गुरू. जीव संसार दुःखाने तापलेला असतो, सद्गुरू त्याला भवपार नेतात व स्वरूपी अखंड विश्रांती देतात, त्यामुळे ते त्यांना सर्व विसाविया असं म्हणत आहेत. सोहम भाव सुहावया, सुहावणे म्हणजे सेवन करणे, सुशोभित करणे असे अर्थ आहे. सद्गुरू हे स्वतः सोहम भावाने सुशोभित झालेले आहेत, तसेच तोच भाव ते शिष्याला ग्रहण करायला लावतात. त्यामुळे शिष्य सुद्धा सद्गुरूंनी दाखवलेल्या मार्गाने अंतिम गंतव्य स्थानापर्यंत पोहोचू शकतो. नाना लोक हेलावया समुद्रातून, ज्ञानदेव सद्गुरूंना समुद्राची उपमा देत आहेत. या समुद्रात अनेक लोकरूपी लाटा हेलावत असतात, उसळत असतात. ब्रह्मांडात अनेक लोक उत्पन्न होत असतात, लयाला जात असतात. त्यावर ज्ञानदेवांनी लाटांचं रूपक केलेलं आहे. समुद्रात असंख्य लाटा उठत असतात, पुन्हा मोडत असतात. तशी या विश्वाची रचना ब्रह्मांडामध्ये सतत होत असते. म्हणून सद्गुरू हे विश्वरूपी जगाचे अधिकारण आहेत असं ज्ञानदेवांना या विशेषणातून म्हणायचं आहे. समुद्रात जशा लाटा निर्माण होतात व त्याच्यातच लय पावतात, त्याप्रमाणे सद्गुरूंपासून सृष्टी निर्माण होते व त्यांच्यातच विलीन होते. तिसऱ्या ओवीत ज्ञानदेव सद्गुरूंना आर्तबंधू, निरंतर कारुण्य सिंधू, विशद विद्यावधू वल्लभू अशा तीन विशेषणांनी संबोधत आहेत. आर्तबंधू, आर्तबंधू म्हणजे दुःखाने व्याकुळ झालेल्यांना बंधू स्वरूप असणार असे हे गुरुदेव शिष्याला एखाद्या बंधूप्रमाणे सांसारिक पीडेपासून वाचवतात, म्हणून ते आर्तबंधू आहेत. निरंतर कारुण्य सिंधू, कारुण्य सिंधू म्हणजे करुणेचा सागर. त्यांच्या ठाई निरंतर करुणा असल्यामुळं ते निरंतर कारुण्य सिंधू आहेत. विशद विद्या वधू वल्लभू, गुरुदेव ब्रह्मविद्यारूपी वधूचे पती आहेत. पत्नी जशी पतीच्या स्वाधीन होऊन राहते तशी ब्रह्मविद्या गुरुदेवांच्या स्वाधीन असते.
सातव्या अभंग चरणात स्वामीजी म्हणतात, प्रभोजयासी तू राहसी लपोन तया विश्वभान दाखविसी. सद्गुरू ज्यांच्यापासून लपून राहतात त्यांना विश्व दाखवतात, जगदाभास प्रकट करतात. गुरु लपून राहिले म्हणजे गुरुंनी कृपा केली नाही की मनुष्याला अज्ञानांधकार रूपी जगदभास प्रत्ययाला येतो. या विश्वाला वास्तविक अस्तित्व नसून सुद्धा मनुष्याला जग सत्य वाटत राहतं, कारण त्याच्यावर गुरुकृपा झालेली नसते. त्यामुळे तो ब्रह्मैक्य अनुभवू शकत नाही. सर्वम खलु इदं ब्रह्म असा त्याला प्रत्यय येत नाही, त्यामुळे त्याचे अज्ञान दूर होत नाही. हे विश्व तो खरेच समजून चालतो. पण जेव्हा खऱ्या अर्थानं सद्गुरू शिष्यापुढे प्रकट होतात म्हणजे गुरुकृपा होते, तेव्हा त्याचा हा अज्ञानांधकार विलयाला जातो, एकत्व प्रतीतीस येते. जीवाने कल्पिलेला जगदाभास नाहीसा होतो. सर्वत्र एकच परमात्मा रूप त्याच्या प्रत्ययास येतं. एरवी सूर्य उगवला की द्वैत प्रकट होतं. जी सृष्टी रात्री एकंकार झालेली होती ती सूर्य उगवताच वेगवेगळ्या रूपाने दिसू लागते. पण गुरुसूर्याचा उदय होताच जग न दिसता सर्व काही एकंकार होऊन जातं. अशाच स्वरूपाच्या उभ्या अमृतानुभव आणि चांगदेव 65 मध्ये पण आलेले आहेत. स्वस्ती श्री वटेशू जो लपोनी जगदाभासू दावी मग ग्रासू प्रकटला करी. प्रकटे तव तव ते दिसे, लपे तव तव आभासे, प्रकटना लपाला असे न खोमताजो, असं चांगदेव पासिष्टीत म्हटलेलं आहे. अर्थात श्री वटेश म्हणजे शिव, जो गुप्त राहून आपणच निर्माण केलेल्या जगाचा आभास दाखवतो, पण आपण दिसत नाही, आणि जेव्हा प्रकट होतो तेव्हा सगळ्या जगताचा ग्रास करतो. प्रकट असतो तेव्हा जग दिसत नाही व जेव्हा लपलेला असतो तेव्हा जगाचा भास होतो. पण खरं तर प्रकटणे व लपणे हे दोन्हीही धर्म त्याच्याकडे नाहीत. अविद्या काळवंखे की स्वबोध सुदिन फाके, शीतळ प्रसादार्के जयाचे, असं त्यांनी अमृतानुभवात म्हटलेलं आहे. श्री गुरूंच्या प्रसादरूपी शीतल सूर्याचा स्पर्श होताच अविद्यारूपी अंधार दूर होऊन स्वबोधरूपी दिवस उगवतो. सद्गुरु कृपारूपी शीतल सूर्यप्रकाशाचा स्पर्श होताच अविद्येचा काळोख लपून जातो आणि स्वबोधरूपी सुदिन प्रकाशित होतो. स्वस्वरूपाची विस्मृती ही अंधकारमय काळीकुट्ट रात्र आहे. गुरुकृपेने हा अंधकार नाहीसा होतो. ऐकून ज्ञानदेवांनी आपल्या सर्वच ग्रंथांमधून एकच तत्वज्ञान मांडलेलं आहे. गुरुकृपेमुळे सर्व विश्व चैतन्यमय होऊन जातं. दृश्य जगत हा चैतन्याचाच विलास आहे. जग व चैतन्य ही दोन वेगवेगळी नसून एकरूपच आहेत, आत्मरूपापेक्षा वेगळी नाहीत. हे चिद्विलासवादी तत्वज्ञान ज्ञानदेवांनी सर्वच ग्रंथांमधून प्रकट केलेले आहे.
प्रस्तावनेचा पुढील भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहूया. हरि ओम तत्सत.